नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये खूप मोठी घसरण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये तीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयांपर्यंत घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पिंपळगाव. आवक सोळा हजार क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे विंचूर. आवक दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे बारा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. मित्रांनो, आपल्या मालाची योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये आणावा. कांद्याचे दर हे स्थिर असल्याने शेतकरी वर्गाने आपला माल टप्प्याटप्प्यात विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.